येत्या रविवारी अर्थात 4 ऑगस्ट रोजी दीप अमावस्या आहे. तिलाच दिव्यांची अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. मात्र अलीकडे काही जणांनी आपली कलाकुसर पणाला लावून दिव्यांनाही वस्त्र परिधान करून गौराईसारखं सजवल्याचे फोटो समाजमाध्यमांवर पाहायला मिळतात. परंतु तसं करणं योग्य नाही. दीपपूजेची शास्त्रशुद्ध माहिती जाणून घेण्याआधी नव्यानं सुरू झालेली प्रथा का चुकीची आहे? चला या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दीपपूजनाची शास्त्रोक्त पद्धत काय आहे? आपली जी दैनंदिन संस्कार आहेत त्या संध्याकाळी देवापुढे समई लावून दिव्या दिव्या दीपत्कार हा श्लोक म्हणून दिव्याची प्रार्थना करतो. हा संस्कार आजही सर्व कुटुंबात पाळला जातो. तिन्ही सांजेला संस्कारी घरातून शुभम करोती मंजूळ सूर कानी पडतात. काही ठिकाणी ही प्रार्थना लहान थोर मिळून करतात. त्यामुळे अशा घरात रोजच दीपपूजा होते. मात्र ज्या घरांमध्ये असं होत नाही त्यांनी दीपामावस्येपासून हा संस्कार अंगवळणी पाडून घ्यावा असं शास्त्रसंकेत आहे. प्रकाशाचे महत्त्व अंधारात कळते. लाईट गेली की एक मेणबत्तीवर प्रकाशाची भिस्त असते. अशा प्रकाशाची पूजा करून आपलं जीवन प्रकाशमय व्हावं ही कृतज्ञता या पूजेत आहे. आता आषाढी अमावस्येला घरातील सर्व दिव्यांची आरास मांडून पूजा केली जाते. पूर्वी विजेचे दिवे नसल्यानं घरात अनेक दिवे असायचे. आज विजेचे दिव्यामुळे घरात समई, निरांजन, पणत्या असे मोजके दिवे असतात. या दिव्यांना स्वच्छ करून उजळून घ्यावं असं शास्त्रकार सांगतात. अनेक ठिकाणी या दिवशी पिठाचे दिवे प्रज्वलित करून त्यांचीही पूजा केली जाते. याबरोबरच नित्य आणि नैमित्तिक पूजेतही दीपपूजन केलं जातं. यावरून दीपपूजेचं धार्मिक आणि सांस्कृतिक असं दोन्ही दृष्ट्या महत्त्व लक्षात येतं. दिव्यांच्या प्रकाशानं नेहमी अंधाराचं निवारण होत असतं. दिव्याच्या प्रकाशानं वस्तू उजळून निघते, तेजमय दिसते. म्हणून दिवा हे मांगल्याचे, शुभकरतेचं प्रतीक आहे. दीपपूजेचं आंतरिक अज्ञानही दूर होतं असंही म्हणतात. शत्रुबुद्धी नष्ट होते, विकार कुंठित होतात. दिवा हे ज्ञानाचं द्योतक आहे. दीपतेजानं बुद्धी स्थिर राहते. शिवाय ज्ञानाच्या एका दिव्यानं हजारो दिवे लावता येतात. विजेचे दिवे कितीही सुंदर आणि शक्तिशाली असले तरीही त्या दिव्यांनी इतर दिवे प्रकाशित होऊ शकत नाहीत. आपल्या वैदिक संस्कृतीत आपण दीपपूजेला मोठं महत्त्व आहे. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ केले जातात. त्यानंतर ते देवापुढे ठेवून दिव्यांभोवती रांगोळ्या काढल्या जातात. दिवे तेवून त्यांची गंध, फूल, धूप अर्पूनच पूजा केली जाते. त्यास मनोभावे नमस्कार केला जातो. दिव्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवून लाया अर्पण केल्या जातात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.